नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्रातील महायुतीला महायुतीचे सरकारने आता लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योज घोषणेअंतर्गत महाराष्ट्रातील महिला महिलांना पंधराशे रुपये दिले जाणार आहे. तर या घोषणेमुळे विरोधकांच्या अस्वस्थता निर्माण झाली. त्यामुळे ही योजना कशी फसवावी कशी फसवावी ही फक्त निवडणुकीच्या आधी तीन महिन्यासाठी आणि प्रचार विरोधकांसाठी आहे. तर ठाण्यात झालेल्या उद्धव ठाकरे यांच्या सभेत तर त्यांनी महाराष्ट्रातील महिलांना आवाहन केले की पंधराशे रुपयांना विकले जाऊ नका. उद्धव ठाकरेंचे याचे आवाहन भीतीतून आलेले आहे का? कारण ही योजना जाहीर झाल्यानंतर त्या योजनेसाठी महिलांकडून अद्भुतपणे प्रतिसादसुद्धा मिळाला. दिलेल्या निकष बसणाऱ्यांना महिलांचे अनेक अर्ज आलेले आहेत. त्यामुळे आगामी निवडणुकीत महिलांचे मतदान महायुतीला होईल आणि आपल्याला त्याचा फटका बसेल अशी शंका विरोधकांच्या मनात येत असल्याने त्यातून मग विविध शंका उपस्थित करून या योजनेमार्फत टीका केली जात आहे. आणि तेव्हा तर काँग्रेसने काँग्रेसने पंच्याऐंशी हजार रुपयाची घोषणा केली होती. महिलांकडून अर्ज भरून घेतले, त्यानंतर त्यांनी काँग्रेसला मतदान केलेले पाहिजे का? पण काँग्रेसची सरकार काँग्रेसचे सरकार आले नाही तर त्या पैशाचे काय झाले अशी विचारणा होऊ लागली. मग सरकार येण्याच्या आधीच असे अर्ज भरून घेऊन या एका प्रकारची मतांची बेगमीच इंडिया आघाडीने केली नाही का? महाराष्ट्रात मात्र एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकार आहे. त्यांना अशी योजना जाहीर करण्याचा अधिकार आहे. ही योजना रद्द म्हणून न्यायालयातही धाव घेतली पाहिजे, पण ती याचिका फेटाळण्यात आली. त्यामुळे अशा योजनेवर योग्य पद्धतीने टीका करायला हरकत नाही आणि पंधराशे रुपयामध्ये स्वतःला विकत घेऊ नका, ही अपमानही करणं भूमिकाही चांगली नाही असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.